मित्रांनो, बाळासाहेबांचा मृत्यू हा संशयास्पद आहे आणि त्याच्यावरती आता संशय व्यक्त केला जातोय. शिवसैनिकांची हकालपट्टी केली, ह्या नेत्यांची हकालपट्टी केली आणि त्यांना माहिती आहे वास्तव काय आहे आणि वास्तव समोर येणं गरजेचं आहे. ह्या वास्तवाचा उलगडा होणं गरजेचं आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार कुठे असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, बाळासाहेबांचा मृत्यू हा संशयास्पद आहे आणि त्याच्यावरती आता संशय व्यक्त केला जातोय. आताच नुकताच जो दसरा मेळावा झाला शिवसेनेचा, त्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये आपले एकनाथ शिंदे यांचे सहकारी रामदास कदम यांनी त्याचं वक्तव्य केलेलं आहे. ते काय म्हणाले, बाळासाहेबांचा मृत्यू 2 दिवस अगोदरच झाला होता, मग तो 2 दिवसानंतर जाहीर का केला, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला आणि बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेण्याचा प्रयत्न करण्यात आला असाही त्यांनी संशय व्यक्त केला. मित्रांनो, आता याच्यावरती चर्चा सुरू आहे. आता विविध माध्यमं याच्यावरती चर्चा करत आहेत, विविध विश्लेषक याच्यावरती चर्चा करत आहेत. बरेच जण म्हणतात हा मुद्दा उपस्थित करणं चुकीचं आहे. अगदी भाऊ तोरसेकर सुद्धा म्हणाले हा मुद्दा उपस्थित करणं चुकीचं आहे, तो बाळासाहेबांचा अपमान आहे. अरे, इतिहासात जाऊन इतिहासात झालेल्या चुका शोधणं हा अपमान नसतो, तर त्या श्रद्धेला दिलेली एक काय जे असते, एक आदरांजली असते. त्या श्रद्धेला दिलेली ती आदरांजली असते. असे ते श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे, शिवसैनिकांचे शिवसेना प्रमुख, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. आता त्यांच्याबद्दल, त्यांच्या मृत्यूबद्दल जर संशय व्यक्त केला जात असेल तर तो त्या संशयाचा उलगडा होणं गरजेचं आहे, त्यांच्या मृत्यूचा उलगडा होणं गरजेचं आहे. त्या 2 दिवसाच्या काळात काय काय घडलं याचा उलगडा होणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण का ते श्रद्धेय आहेत आणि त्या श्रद्धेयांच्या बद्दल असं काय कुभांड रचलं गेलं आहे हे समोर येणं गरजेचं आहे आणि ही शिवसैनिकाची इच्छा असणं, जर तो सच्चा शिवसैनिक असेल तर, बाळासाहेबांबद्दल त्याच्या मनात प्रेम असेल तर.
मित्रांनो, हा बाळासाहेबांचा अपमान नाही आहे हा प्रश्न विचारणं. जर हे रामदास कदम त्याबद्दल संशय व्यक्त करत असतील आणि त्यांच्याकडे काय पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावे, असं माझं म्हणणं आहे. फक्त संशय व्यक्त करून चालणार नाही, तर ते पुरावे गोळा करावेत आणि ते सादर करावे जनतेसमोर, नागरिकांसमोर आणि शिवसैनिकांसमोर. कारण पितळ उघडं पडणं गरजेचं आहे. कारण बाळासाहेबांची चोरी केली, बाळासाहेबांच्या नावाची चोरी केली, त्यांनी उभी केलेल्या संघटनेची चोरी केली, माझ्या बापाचं नाव चोरी केलं, असे आरोप तुम्ही ऐकलेच असतील. ज्यावेळी त्या शिवसेनेमधून या उद्धव ठाकरेंना बेदखल करण्यात आलं, दोन तुकडे नाही झाले आहेत त्या शिवसेनेचे, त्या शिवसेनेमधून बेदखल करण्यात आले. कारण मुळाची शिवसेना, तो पक्ष, ते चिन्ह, ते नाव हे एकनाथ शिंदेंना सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळे त्या शिवसेनेचे दोनफाट झालेले नाही आहे. ही पहिली गोष्ट लक्षात घ्यावी. एकमेव शिवसेना आहे, त्या नावच शिवसेना आहे. त्या नावाच्या पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव जोडून दुसरी शिवसेना तयार होत नाही. लक्षात आलं का? असो, आता निवडणूक आयोगाने त्यांचं ते नाव स्वीकारलं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि त्यांना एक निशाण दिलं आहे ते म्हणजे मशाल. असो, पण बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल जो संशय निर्माण केला आहे त्या संशयाचा उलगडा होणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण जयदेव ठाकरे यांनीसुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता की माझ्या वडिलांनी लिहिलेलं मृत्यूपत्र बोगस आहे, म्हणजे जे दाखवलं जाते, जे उद्धव ठाकरे सादर करतायत ते बोगस आहे, ते खोटी सही आहे, असं सांगून ते कोर्टात सुद्धा गेले होते. मग काही दिवसांनी त्यांनी ते आपली त्याच्यावरती केलेली केस मागे घेतली. त्याच्यामागे काय कारण आहे ते त्या जयदेव ठाकरेंना माहिती आहे, त्यांना माहीत असेल, त्यांच्या इतर सदस्यांना माहिती आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांना बेदखल केलं त्या बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीमधून. आता याच्यात काय कुभांड आहे, काय त्याच्यात षडयंत्र आहे ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून बाळासाहेबांचा मृत्यू झाल्यानंतर 2 दिवसानंतर जाहीर करण्यात आलं, त्याच्या मागे नक्की काय षडयंत्र आहे, काय कारणं आहेत हे शोधून काढणं गरजेचं आहे. आणि जे आव्हान या रामदास कदमांनी जे काय आव्हान केलं आहे कोणाला, एकनाथ शिंदे यांना, की तुम्ही हे शोधून काढा म्हणून, ते आव्हान एकनाथ शिंदे यांनी स्वीकारावं असं माझं स्पष्ट मत आहे.
कारण का बाळासाहेब ठाकरे हे श्रद्धेय होते. कोणाचे? शिवसैनिकांचे, तमाम शिवसैनिकांचे, या महाराष्ट्रातील मराठी माणसांचे. मराठी माणसं म्हणजे कोण? मराठी भाषिक. या राष्ट्रात महाराष्ट्रात राहणारा तो प्रत्येक मराठी भाषिक, तो प्रत्येक शिवसेनेचा चाहता, यांना बाळासाहेब हे श्रद्धेय होतं, श्रद्धेय स्थान होतं. लक्षात आलं का? 2 दिवस उशिरा करून त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आलेत किंवा त्यांच्या डोळ्याचं स्कॅनिंग करण्यात आलं आणि मग ते स्कॅनिंग लपवण्यासाठी त्यांच्या डोळ्यावरती चष्मा घालण्यात आला, गॉगल तो त्यांच्या मृतदेहावरती. असेही प्रश्न उपस्थित झाले. मित्रांनो, लक्षात येते का? मग इथे संशयाला जागा आहे. तमाम शिवसैनिक, लाखोने शिवसैनिक त्यावेळी मुंबईत उपस्थित होते ज्यावेळी श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांचा अंत झाला, ते या जगातून निघून गेले. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी भारतातील विविध कोपऱ्यातून, राज्यातील विविध कोपऱ्यातून ते शिवसैनिक उपस्थित झाले, त्यांना अंतिम विदाई करण्यासाठी, त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी. अशा या शिवसैनिकांना हे कळलं पाहिजे की बाळासाहेबांना च्या मृत्यूला 2 दिवस उशीर का लावला, अशी काय त्याच्यात गोम आहे, ती गोम उलगडा करणं गरजेचं आहे. लक्षात आलं का? बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट, त्यांनी ही शिवसेना उभी केली, त्यांच्यासोबत अनेक शिवसैनिकांनी ही शिवसेना उभी केली, रक्ताचं पाणी केलं, घाम गाळला, आपलं आयुष्य पणाला लावलं आणि ही शिवसेना मजबूत केली, ही संघटना मजबूत केली, मराठी माणसाचा आवाज बुलंद केला, मराठी माणसांचे प्रश्न सोडवलेत, त्यांना आधार दिला, अशी ती शिवसेना. आणि ह्या शिवसेनेच्या प्रमुखाचा जो अंत झाला, त्या अंताबद्दल जो संशय व्यक्त केला त्याचा उलगडा होणं आवश्यक आहे, कारण ते श्रद्धेय आहेत. हा मी सरळ सरळ आव्हान करतोय या एकनाथ शिंदेंना, एक शिवसैनिक म्हणून, एक माजी शिवसैनिक म्हणून, कारण आम्ही बाळासाहेबांना पित्याप्रमाणे आणि मीनाताई ठाकरेंना मातेप्रमाणे मानत होतो. ते शिवसैनिकांचे माता-पिता होते, म्हणजे त्या कार्यकर्त्यांचे, लक्षात घ्या, शिवसैनिक हा कार्यकर्ता यांचे ते माता-पिता होते. अशा या श्रद्धेय बाळासाहेबांच्या मृत्यूबद्दल जे काय प्रश्न निर्माण केले जातात, जे संशय निर्माण केला जातोय, त्याचा उलगडा व्हावा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? कारण का हे उद्धव ठाकरे उठसूट माझ्या बापाची चोरी केली, माझ्या बापाचं नाव चोरलं, माझ्या बापाने उभी केलेली ती संघटना चोरली, त्या संघटनेचं नाव चोरलं, त्या संघटनेचं निशाण चोरलं, चोर चोर आणि काय 50 खोके एकदम ओके. आता त्यांनी किती खोके ओरपलेत त्यांच्या मृत्यूनंतर तेही त्यांनी सांगावं. या उद्धव ठाकरेंनी आपल्या पित्याच्या नावावरती आपल्या पित्याचं भांडवल करून, आणि आजही ते आपल्या पित्याचं भांडवल करूनच काय करतायत, राजकारण करतायत. त्यांच्याकडे स्वतःकडे कुवत नाही आहे, स्वतःकडे क्षमता नाही आहे. ते काय करतायत, आपल्या पिताचं भांडवल करतायत आणि काय करतायत, राजकारण करतायत. आता जर शिवसैनिकांनी त्याचं जर भांडवल केलं तर आपण समजू शकतो, कारण ते शिवसैनिक त्यांचे ते कोण आहेत, श्रद्धेय आहेत. बाळासाहेब ठाकरे हे उद्धव ठाकरेचे पिता असतील, त्यांचे जन्मदाते असतील, पण शिवसैनिकांना त्यांनी काय केलंय, जन्माला नाही घातलंय फक्त, तर उदरात सुद्धा घेतलंय. फक्त जन्मालाच नाही घातलंय तर उदरात सुद्धा घेतलेलं आहे. असे ते शिवसैनिकांचे कोण, बाळासाहेब, श्रद्धेय बाळासाहेब. तर त्यांच्याबद्दल जो संशय निर्माण केला जातोय त्याचा उलगडा व्हावा. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? हे वास्तव मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. या उद्धव ठाकरेंची जे काय 26 जुलैला त्यावेळी पूर आला होता, त्यावेळी त्यांनी त्या बाळासाहेबांना त्या मातोश्रीवरती एकट्यांना सोडून ते पळाले होते आणि पंचतारिंग हॉटेलमध्ये जाऊन राहिले होते. तो काळ विसरलेले नाही आहे शिवसैनिक. आणि मग त्या शिवसैनिकांनीच त्या पुरातून बाळासाहेबांना बाहेर काढलं होतं. मग असे पळपुटे हे उद्धव ठाकरे, त्यांना आपल्या आता बापाचा कैवार आलेला आहे, पुळका आलेला आहे, वडिलांच्या प्रेमाचा पुळका आला आहे, भांडवल करतायत. याच्या पलीकडे ते दुसरं काही करत नाही आहे. कारण अवघ्या शिवसैनिकाने ते बघितलंय उघड्या डोळ्याने, ते कसे वागत होते बाळासाहेबांबरोबर त्यांच्या अंतिम समयी. तिथे उपस्थित असलेल्या शिवसैनिकांनी, त्यांच्या ड्रायव्हरनी, त्यांच्या कुकनी, स्वयंपाक जी होता, स्वयंपाकी बाळासाहेबांचा ड्रायव्हर होता, त्यांनाही माहिती आहे, म्हणून त्यांची हकालपट्टी केली. लक्षात आलं का? म्हणून ह्या शिवसैनिकांची हकालपट्टी केली, ह्या नेत्यांची हकालपट्टी केली, आणि त्यांना माहिती आहे वास्तव काय आहे आणि वास्तव समोर येणं गरजेचं आहे. ह्या वास्तवाचा उलगडा होणं गरजेचं आहे. आणि जो काय प्रश्न उपस्थित केला आहे ह्या रामदास कदमानी, तो अगदी योग्य आहे.
तुम्हाला काय वाटते मित्रांनो, हे वास्तवाचा उलगडा व्हावा की नाही? हेच ते वास्तव. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पुढे असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.